स्वामी समर्थ अक्कलकोटात असताना ज्ञानदेवांच्या आळंदीत श्री नृसिंह सरस्वती नावाचे एक योगी पुरुष राहत होते. योगबळावर त्यांनी अनेक सिद्धी प्राप्त करून घेतल्या होत्या. हठयोगाने प्राप्त होणाऱ्या समाधीचा अनुभव त्यांनी घेतला होता. परंतु हे सारे प्राप्त होऊनही त्यांची म्हणावी तेवढी आध्यात्मिक प्रगती होत नव्हती. कुणीतरी मार्गदर्शन करावे असे त्यांना वाटू लागले. अचानक त्यांच्या कानावर स्वामी समर्थांचे नाव गेले आणि त्यांना खूप आनंद झाला. ते अक्कलकोटास निघाले आणि स्वामींपाशी आले. स्वामींना अंतर्ज्ञानाने कळले की आळंदीचा एक योगी पुरुष दर्शनासाठी येत आहे. त्या योगी पुरुषाने समर्थांच्या चरणांना स्पर्श करीत साष्टांग नमस्कार घातला आणि तो स्वामींकडे पाहू लागला. स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून तो अक्षरशः हरखून गेला. हात जोडून भक्तिभावाने तो उभा होता. स्वामींनी त्या हठयोग्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले आणि त्याला हाताने स्पर्श केला. त्या क्षणी त्याला समाधी लागली. स्वामींनी त्या हठयोग्यावर अनुग्रह केला होता. स्वामींच्या सहवासात त्याला खूप आनंद झाला. स्वामींचे आशीर्वाद घेऊन तो पुन्हा जेव्हा आळंदीला आला तेव्हा त्याच्या साधनेत मोठा फरक पडल्याचे जाणवले. चार दिवस आळंदीत राहिल्यावर त्याला वाटले की पुन्हा अक्कलकोटी स्वामींच्या दर्शनाला जावे. त्याप्रमाणे तो हठयोगी अक्कलकोटी आला. स्वामींनी सेव सेवेकऱ्यांना व्याघ्राजीन घाला घालायला जेव्हा सांगितले तेव्हा सेवेकऱ्यांना खूप आश्चर्य वाटले. स्वामींकडे कोण येणार आहे हे त्यांना कळेना. इतक्यात आळंदीचा हठयोगी स्वामींपुढे येऊन उभा राहिला. त्याला पाहताच स्वामींनी त्याच्याकडे भेदक नजरेने पाहिले आणि चटकन म्हणाले, अजून रांडेबरोबर राहतोस, तिला सोडली नाहीस ना? सेवेकरी हसू लागले. त्यांना रांड म्हणजे वेश्या वाटली. हठयोग्याला स्वामींच्या शब्दांचा नेमका अर्थ कळला होता. रांड म्हणजे सिद्धी या अर्थाने स्वामींनी कडक शब्दात विचारले होते. हठयोगी म्हणाला, स्वामी, अजूनपर्यंत सोडली नाही, परंतु आपली कृपा झाली की ती रांड मला आपोआप सोडून जाईल. त्याचे उत्तर ऐकून स्वामी प्रसन्न हसले. हठयोग्याला व्याघ्राजिनावर बसायची खूण केली आणि स्वामींनी त्याच्यावर पूर्ण कृपा केली. त्याला कैवल्य साक्षात्काराचा अधिकारी पुरुष केले. सावत्र आईच्या आत्यंतिक त्रासाला कंटाळून सीताराम नावाचा एक मुलगा राहते घर सोडून मंगळवेढ्याहून थेट निघाला आणि अक्कलकोटला स्वामी समर्थांकडे आला. स्वामीचरणी त्याने साष्टांग नमस्कार घातला. बारा वर्षाचा सीताराम मातृसुखाला पारखा झाला होता. स्वामी समर्थांनी मात्र सीतारामाला आईच्या प्रेमाने आणि वात्सल्याने जवळ केले. त्याच्यावर मायेचा वर्षाव केला. छोट्या सीतारामाचा बाल आनंद देहात मावेना. सावत्र आई त्याला वाटेल तशी बोलायची आणि दिवस दिवस उपाशी ठेवायची. स्वामी मात्र त्याला प्रेमाने घास भरवायचे. छोट्या सीतारामाने स्वामींची मनोभावे सेवा करायला सुरुवात केली, इतकी की काही दिवसात तो स्वामीमय होऊन गेला. स्वामींच्या पूर्ण आज्ञेत तो होता. सात आठ वर्ष तो स्वामींच्या कृपाछत्राखाली वाढला. स्वामींनी त्याला केवळ योगाभ्यास शिकवला नाही तर दुर्मिळ असा कृपाप्रसाद त्याला दिला आणि सीतारामाचे आयुष्य धन्य करून टाकले. छोटा सीताराम आता अठरा वर्षाचा तरणा तरुण झाला होता. स्वामींच्या अपूर्व कृपेमुळे तो तेजस्वी झाला होता. एक दिवस स्वामींनी सीतारामाला हाक मारली आणि म्हटले, सीतारामा, तू आता तयार झालास, तुझे काम पूर्ण झाले. तू जेथून आलास तेथेच परत जा. स्वामींची आज्ञा सीतारामाने मान्य केली, परंतु स्वामींना सोडून जाताना त्याचा जीव कातर झाला. स्वामींना त्याची ही अवस्था समजली म्हणून स्वामींनी सीतारामाला आपल्या पादुका दिल्या. सीतारामाने त्या स्वामींच्या पादुका हृदयाशी घट्ट धरल्या आणि स्वामींचे स्मरण करीत तो मंगळवेढ्यास परत गेला. लोक त्याला वेडा सीताराम म्हणूनच संबोधू लागले. एका स्वामी व्यतिरिक्त त्याच्या मुखात काहीच नसायचे, कारण स्वामींनी त्याच्यावर एवढी समर्थ कृपा केली होती की त्यांनी त्याला आपल्यासारखेच करून सोडले होते. इंदूरचे महाराज श्रीमंत तुकोजीराव होळकर हे स्वामी समर्थांची कीर्ती ऐकून अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामी जेव्हा वडाच्या झाडाखाली विश्रांती घेत बसले होते, महाराज लगबगीने त्या वडाच्या झाडापाशी गेले. स्वामींच्या दर्शनाला अलोट गर्दी जमली होती. त्यातून वाट काढतच ते स्वामींपाशी पोहोचले. स्वामींचे तेज पाहून श्रीमंत तुकोजीराव होळकर अक्षरशः दिपून गेले. तुकोजीरावांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला, त्यांचे चरण घट्ट धरले. स्वामी समर्थांच्या या तेजस्वी वैभवापुढे आपले राजवैभव फिके आहे याची महाराजांना जाणीव झाली. स्वामींनी एक कटाक्ष टाकत तुकोजीरावांना तुको तुकोजीराजांना विचारले, तुमच्या राजवाड्याच्या परिसरात एक आंब्याचे झाड आहे का? तेव्हा राजेसाहेबांनी तात्काळ उत्तर दिले, एक नाही तर दोन आंब्याची झाडे आहेत. हे उत्तर ऐकल्यावर स्वामींनी आपल्या डोक्यावरील जरीची टोपी राजेसाहेबांच्या दिशेने भिरकावली. तेव्हा जमलेल्या लोकांनी स्वामींचा जयजयकार केला. स्वामींनी राजेसाहेबांना टोपीच्या रूपाने जणू कृपाप्रसाद दिला होता. राजेसाहेबांनी ती जरीची टोपी आपल्या डोईवर घातली आणि स्वामींना नमस्कार केला. त्या क्षणी त्यांना आठवले की गेल्या जन्मी आपली स्वामींशी अबूच्या पहाडावर भेट झाली होती. स्वामींनी आपल्या या भक्ताला ओळखले होते, म्हणून स्वामींनी त्यांना पूर्वजन्मीचे स्मरण दिले. त्या पूर्वजन्मात राजेसाहेब अबूच्या झाडावर गायीच्या रूपात चरत असताना स्वामींनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला होता. त्याचा परिणाम म्हणून या जन्मात ते इंदूरच्या राजघराण्यात जन्माला आले आणि इंदूर संस्थानाचे राजे झाले. स्वामींची कृपा एकदा का झाली की दैवाला हेवा वाटावा असे वैभव प्राप्त होते, याची जाणीव जमलेल्या लोकांना झाली. राजेसाहेबांनी आरतीचे तबक हातात घेतले आणि स्वामींना ओवाळायला सुरुवात केली. तेव्हा स्वामींच्या आरतीने आकाशभर आपले स्वर उधळून टाकले आणि सारा गाव स्वामीभोवती जमा होऊन आरतीमध्ये सामील झाला.
बडोद्याचे महाराज श्रीमंत मल्हारराव गायकवाड यांच्या कानावर स्वामी समर्थांची दिगंत कीर्ती गेली. परंतु इंदूरच्या महाराजांसारखे ते अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी भेटीच्या भक्तीच्या ओढीने धावत आले नाहीत. त्यांच्या मनात विचार आला की स्वामींपाशी राव काय आणि रंक रंक काय, सर्वच जण तर जातात, यात विशेष असे काय आहे? आपण तेथे जाऊन वेगळे असे काय करणार आहोत? त्यापेक्षा आपणच स्वामींना बडोद्याला बोलावून घेऊ, म्हणजे ते आपले वैभव पाहू शकतील. महाराजांनी हा विचार दरबारात मांडला. त्यासाठी लागेल तेवढे द्रव्य द्यायची महाराजांची तयारी होती. तात्यासाहेब नावाचा एक सरदार पैशाच्या लोभापायी अक्कलकोटात आला. त्याने खूप गाव गावजेवण गावजेवणे घालून लोकांना खुश केले. चोळप्पाला त्याला मिळणाऱ्या प्राप्तीतला अर्धा वाटा द्यायचे कबूल केले. पैशाच्या लोभाला चटावलेला चोळप्पा स्वामी समर्थांना बडोद्याला चला म्हणून आग्रह करू लागला. स्वामींच्या नित्य सहवासात निकट राहणाऱ्या चोळप्पाने आग्रह धरल्याने स्वामींना आश्चर्य वाटले. स्वामी त्रिकालज्ञ होते. त्यांना बडोद्याच्या महाराजांच्या मनात उमटलेले अहंकारी आणि मदांध विचार तत्काळ कळले. चोळप्पाच्या सुद्धा मिळणाऱ्या प्राप्तीच्या अर् अर्ध्या वाट्याची समर्थांना कल्पना होती. समर्थ न रागावता फक्त एवढेच म्हणाले, अरे चोळ्या, बडोद्यालाच काय, आम्ही ब्रह्मांडभर फिरणारी अवधूत माणसे, आम्हाला राजवैभवाचे काय वाटणार रे? परंतु तुला प्राप्तीचा अर्धा वाटा देणाऱ्या तुझ्या त्या बडोद्याच्या महाराजांकडे भक्तीचा आणि प्रेमाचा मागमूससुद्धा नाही. स्वामींचे उत्तर तात्यासाहेब सरदाराने ऐकले आणि स्वामींना साधा नमस्कार करायचे सौजन्य न दाखवता आल्या पावली बडोद्याला रिकाम्या हाताने गेला. त्याचा परिणाम असा झाला की महाराजांनी त्याची कान उघाडणी केली आणि त्याचे दरबारातले महत्त्व कमी केले. सरदार तात्यासाहेब हात हलवत बडोद्याच्या राजदरबारात परत आले तेव्हा श्रीमंत मल्हारराव महाराज विलक्षण संतापले होते. परंतु त्यांनी हार खाल्ली नव्हती. यशवंतराव नावाचा दुसरा सरदार अक्कलकोटला जायला तयार झाल्यावर महाराजांनी उंची मौल्यवान वस्त्रे, उत्तम प्रतीचे हिरे, सोने, चांदी असे भरपूर जडजवाहीर पाठवून स्वामींना खुश करायचा बेत केला आणि यशवंतरावांना अक्कलकोटला धाडून दिले. सरदार यशवंतराव अक्कलकोटला आले आणि महाराजांनी दिलेला नजराणा स्वामींपुढे ठेवला. सभोवती जमलेल्या मा लोकांचे डोळे चमकले. स्वामींना अंतर्ज्ञानाने महाराजांचा नेमका डाव कळला होता. त्या जड जवाहिराकडे न पाहता स्वामी एकदम म्हणाले, या यशवंतरावाला बेड्या ठोका. लोकांना स्वामींच्या बोलण्याचा अर्थच कळेना. यशवंतरावांचे पाय तर स्वामींचा क्रुद्ध स्वर ऐकून एकदम लटपटा कापायला लागले. समर्थांच्या नजरेसमोरून ते दूर झाले. इतक्यात त्यांच्या मागोमाग एक स्वार आला आणि त्याने त्यांच्या हातात महाराजांचा खलिता ठेवला. महाराजांनी यशवंतरावांना ताबडतोब माघारी बोलावून घेतले होते. जाताना स्वामींचे साधे दर्शनसुद्धा न घेता यशवंतराव बडोद्याला गेले. यशवंतरावांनी राजदरबारात प्रवेश केल्याबरोबर महाराजांनी त्यांना बेड्या ठोकल्या. त्यांच्यावर महाराजांनी खुनाचा आरोप ठेवला होता. आश्चर्य म्हणजे चौकशीत तो आरोप खरा झाला आणि यशवंतराव तुरुंगात गेले. स्वामींचे शब्द खरे ठरले. महाराजांनीच यशवंतरावांना बेड्या ठोकल्या होत्या. मग मात्र मल्हाररावांनी अक्कलकोटला कोणालाच पाठवले नाही. त्यांच्या हे कधीच लक्षात आले नाही की कुबेराची सारी संपत्ती जरी स्वामींसमोर ओतली ओतली असली तरी स्वामी बडोद्याला गेले नसते, कारण बडोद्याचे महाराज अहंकारी आणि अभक्त होते. स्वामींना मनापासून शरण गेलेल्या कुठल्याही भक्ताला स्वामी जवळ करतात हे त्यांना शेवटपर्यंत कळले नाही. देव पृथ्वीवर अवतरला आहे याची जाणीव त्यांना झाली नाही. स्वामी समर्थ राजवाड्यात मुक्कामाला असताना पुराणिक नावाचे एक गृहस्थ स्वामींना भेटायला म्हणून आले. त्यावेळेला स्वामी गादीवर निजले होते. स्वामींना गादीवर शांत झोपलेले पाहून तो ब्राह्मण पुराणिक निंदाव्यंजक बोलत बोलला, स्वामी संन्यासी आहेत, त्यांना झोपायला गादी कशाला हवी, असा त्या ब्राह्मणाने सेवकाकडे प्रश्न केला. स्वामींनी हे सारे ऐकले होते, परंतु त्यांनी पुराणिकांच्या बोलण्याकडे दु पूर्ण दुर्लक्ष केले. असेच काही दिवस गेले. स्वामी पुराणिकांना म्हणाले, जरा पाय मोकळे करून येऊ. पुराणिक स्वामींबरोबर निघाले. जवळच एक डोंगर होता. स्वामी डोंगरावर चढू लागले. संध्याकाळची वेळ झाली होती. डोंगरावर चढून मागे परत यायचे तर रात्र झाली असती. म्हणून बुवा स्वामींना म्हणू लागले, रात्र पडेल, आपण डोंगरावर आता न जाता उद्या सकाळी वाटले तर तेथे परत येऊ. स्वामींनी पुराणिकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. ते डोंगराच्या दिशेने चालतच राहिले. पुराणिक बुवा मोठ्या नाखुशीने स्वामींच्या मागोमाग गेले. रात्र पडली. बेसुमार थंडी पडली. उघडेबंब स्वामी एका दगडावर आडवे झाले, परंतु पुराणिक बुवांना कडाक्याची थंडी सहनच होईना. बुवा म्हणाले, स्वामी थंडी फार वाजते आहे, सहन होत नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, मऊमऊ गादीवर झोपायची तुम्हाला सवय आहे का? स्वामींचे ते बोलणे ऐकून पुराणिक बुवांना काही दिवसापूर्वी स्वामींविषयी अकारण आपण बोललो होतो हे एकदम आठवले. त्यांनी स्वामींचे पाय घट्ट पकडले, क्षमा मागितली. रात्रभर कुडकुडत ते बसले आणि सकाळी उठल्यावर डोंगर उतरून गावात आले. स्वामींनी आपली फजिती कशी केली हे सर्वांना सांगितले. पुराणिक बुवा नंतर स्वामींचे परमभक्त झाले. त्यांनी स्वामी चरणांची सेवा केली. त्यांना कळले की स्वामी अवतारी पुरुष आहेत. स्वामींच्या पूजेत म्हणूनच ते अखंड दंग राहू लागले. स्वामी समर्थांची कीर्ती दिवसेंदिवस वाढतच होती. खूप दूरदूरहून स्वामींच्या दर्शनाला लोक नित्य यायचे. स्वामी कधी कधी आठ पंधरा दिवस राजवाड्यात राहत. त्यामुळे काय व्हायचे तर फक्त स्त्रियांना राजवाड्यात यायला जायला परवानगी असल्यामुळे पुरुषांना स्वामींचे दर्शनच होत नसे. राजवाड्याच्या बाहेर लोक झुंडीच्या झुंडी येऊन थक थकत. अशा वेळी स्वामी काय करायचे तर संध्याकाळी राजवाड्याच्या सज्जात येऊन उभे राहायचे. लोकांना लांबून का होईना स्वामींचे दर सुंदर दर्शन व्हायचे. स्वामी अंतर्ज्ञानाने एखाद्या आर्त भक्ताची दुःख कहाणी समजून घ्यायचे आणि फक्त त्यालाच सेवकांमार्फत राजवाड्यात बोलावून घ्यायचे. त्याचे दुःख समजून घ्यायचे आणि त्याला योग्य उपदेश करून केवळ स्पर्शाने त्याचे दुःख हलके करायचे, त्याला प्रसाद द्यायचे. स्वामींच्या केवळ दर्शनासाठी लोक येत होते. खूप वेळेला स्वामी वट वट वटवृक्षाखाली बसायचे. पहाटेपासून लोकांची रीघ लागलेली असायची. मध्यरात्रीपर्यंत स्वामींना पाहण्यासाठी लोक गर्दी करायचे. महाराजांना क्षणाची विश्रांती मिळायची नाही. स्वामी सर्वांना मार्गदर्शन करायचे, सर्वांच्या अडचणी सोडवायचे. फक्त स्वार्थी आणि आपमतलबी लोकांना अक्षरशः घालवून लावायचे. परमभक्तावर मात्र स्वामी प्रेम करायचे. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण ब्रह्म आहेत याची सर्वांनाच खात्री पटली होती. स्वामींचा अतर्क्य लीला हा सर्वांच्या चर्चेचा विषय ब झाला होता. विशेषतः त्यांची आरती करताना आपण प्रत्यक्ष परब्रह्म अनुभवतो आहोत याची लोकांना अनुभूती मिळायची. कारण स्वामी काम करायचे की स्वामी काय करायचे की प्रत्येक भक्ताला आरतीच्या वेळी त्याच्या उपास्य देवतेचे देवाचे दर्शन द्यायचे आणि त्या प्रसंगी लोक आनंदाने चित्कार करायचे. विशेषतः श्री दत्त भक्तांना स्वामींचा सहवास ही एक फार मोठी पर्वणी वाटायची, कारण त्यांना श्री दत्तात्रेयाचे सुरेख दर्शन रोजच घडायचे. आश्चर्य याचे होते की संस्थानचे महाराज येवोत वा एखादा गरीब भक्त येवो, स्वामींनी कधीच भेदभाव केला नाही. स्वामींना डो ढोंगबाजी करणाऱ्या लोकांचा मनस्वी राग यायचा, कारण अध्यात्माच्या नावाखाली हे लोक सर्वांची फसवणूक करायचे. गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालून, कपाळावर चंदनी टिळा लावून, खडावांचा आवाज करीत एक बुवा अभंग म्हणत अक्कलकोटभर भिक्षा मागत हिंडत राहायचा. प्रत्यक्ष भगवंत स्वामी समर्थांच्या रूपात अवतीर्ण झालेला असताना हा ढोंगी माणूस गावभर साधुपुरुषाचे सोंग घेऊन हिंडत होता. हे काही स्वामी भक्तांच्या लक्षात आले होते. त्यांनी स्वामींच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा स्वामी म्हणाले, त्याचे सोंग उद्या सकाळी उघड करू. स्वामींची स्वारी त्यांचे भक्त श्री गणपतराव जोशी यांच्या अंगणातच पहाटेस आली आणि स्वामी अंगणात आसन मांडी घालून बसले. गणपतराव जोशी स्वामींना आग्रह करू करून घरात बोलवत होते. तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही सुद्धा इथेच बसा. स्वामींच्या भोवती त्यांची भक्तमंडळी उभीच होती. इतक्यात तो ढोंगी बुवा भजने म्हणत पायातल्या खडावा वाजवत गणपतराव जोशांच्या अंगणात आला. स्वामींनी त्या ढोंगी बुवाकडे भेदक नजरेने पाहिले, मात्र त्याची भीतीने एकदम गाळण उडाली. स्वामी एकदम हसायला लागले. कुणालाच काही कळेना. स्वामी म्हणाले, बुवांच्या घरी जा म्हणजे कळेल. काही स्वामी भक्त मंडळी बुवांच्या घरी धावतच गेली. तेव्हा त्यांना एक रूपसुंदर बाई बुवांच्या घरात दिसली. तिच्या एकंदर पेहरावावरून तो बुवा ती बुवांची पत्नी नाही हे लगेच लक्षात आले. लोकांनी शोध घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात खरा प्रकार आला. बुवांनी आपल्या या साधू वेशाच्या बळावर दुसऱ्या एका पुरुषाच्या लग्नाच्या बायकोला फूस लावून आपल्या नादी लावले होते. दिवसा हरिनाम आणि रात्री वासनेचा अजगर मिठीत राहणारा हा ढोंगी बुवा आहे हे लोकांच्या लक्षात आले. स्वामींनी काही विशेष न बोलता बुवाच्या ढोंगी अस्तित्वाचा बुरखा फाडला होता. साधूबुवाची लाज गेली होती. संपूर्ण अक्कलकोटभर ही बातमी झाली.
याचा परिणाम असा झाला की तो ढोंगी बाबा आपल्या त्या फटाकड्या स्त्रीला घेऊन अक्कलकोटातून पळून गेला, कारण त्याची पापी वृत्ती स्वामींमुळे उघड झाली होती. अक्कलकोटात एक ब्राह्मण राहत होता. आयुष्यभर त्याने शिवलिंगाची पूजा केली. पहाटे उठायचा, स्नान करून पूजेला बसायचा. सूर्य कासराभर वर येईपर्यंत त्याची पूजा चालायची. मग तो गावातल्या शिवमंदिरात जायचा. तिथला तो पुजारी होता. सायंकाळपर्यंत तिथे तो पूजा सांगायचा. रात्र पडल्यावर घरी यायचा, पुन्हा स्नान करायचा आणि घरातल्या पूजेला बसायचा. स्वामींच्या लक्षात ब्राह्मणाचा हा खुळेपणा आला होता. एकदा स्वामी पहाटेच ब्राह्मणाच्या घरी गेले. प्रत्यक्ष भगवंत घरी आला असूनही त्याचे स्वागत करायच्या ऐवजी तो ब्राह्मण पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्यात मग्न झाला. थोडा वेळ गेल्यावर स्वामींनी काय केले तर अपूर्व तेज निर्माण केले. प्रचंड प्रकाश खोलीभर दाटून आला. ब्राह्मणाचे डोळे दिपले. त्याने समोर पाहिले, स्वामी उभे होते आणि त्यांच्या सर्वांगातून तेज फाकत होते. स्वामींच्या हातात त्रिशूळ होता, कमरेला हरणाचे कातडे होते, पायात खडवा होत्या, कपाळावर भस्म होते आणि अचानकपणे स्वामींच्या मस्तकावरून गंगेचा प्रवाह वाहू लागला. ब्राह्मणाला स्वामींचे भगवंत अस्तित्व जाणवले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. पार्थिव शिवलिंगाच्या पूजेची जणू स्वामींनी सांगता केली होती. स्वामींनी ब्राह्मणाला उठवले, म्हणाले, अरे, इथे सगळे आयुष्य पार्थिव लिंगाची पूजा करण्यात गेले. आयुष्याचे फार थोडे दिवस आता शिल्लक राहिले. आता तरी नामात गर्क राहण्याचा प्रयत्न कर. प्रतिमांची पूजा किती दिवस करायची याला मर्यादा असतात. पाषाणाची पूजा करण्यापेक्षा गुरुभक्ती सर्वश्रेष्ठ आहे. सद्गुरू तुझी प्रत्यक्ष भगवंताशी गाठ घालून देईल. हे काम पाषाणाला कधीच करता येणार नाही. स्वामींचे हे बोलणे ऐकून ब्राह्मणाचे डोळे उघडले. स्वामींनी तर त्याला सांब शिवाचे दर्शनच घडवले होते. त्या अपूर्व क्षणापासून ब्राह्मणाने पाषाणाची पूजा बंद केली आणि तो स्वामींच्या सेवेला लागला. तो नित्य स्वामींचीच मनपूर्वक पूजा करू लागला. स्वामी ब्राह्मणावर प्रसन्न झाले. स्वामींनी म्हटल्याप्रमाणे काही दिवसाची दिवसांनी मृत्यूची गडद सावली त्याच्या भोवती घिरट्या घालू लागली. तेव्हा स्वामींनी त्याला जवळ बोलावले. त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. मृत्यूच्या क्षणी स्वामींनी त्या ब्राह्मणाच्या डोळ्यावर आपला उजवा हात ठेवला. त्या क्षणी ब्राह्मणाला शिवस्पर्श झाल्याचे जाणवले आणि त्याने स्वामींपुढे हात जोडले. स्वामींनी ब्राह्मणाला मोक्षाच्या दरवाजाशी आणून ठेवले होते. त्या क्षणी स्वामींचे नाव घेत अनंतात तो विलीन झाला. स्वामींचा बाळप्पा नावाचा एक परमभक्त होता. हातात नामजपाची माळ घेऊन तो देवाचे नाम घेत बसायचा. पहाटे चार वाजल्यापासून तो जपाला बसायचा. त्याच्या मुखात श्री गणेशाचे नाम असायचे. एके दिवशी पहाटेच स्वामी बाळप्पाच्या घरी गेले आणि पलंगावर बसले. बाळप्पा श्री गणेशाच्या नामात गर्क होता. स्वामी घरी येऊन पलंगावर बसले होते याचे भानच त्याला नव्हते. स्वामींच्या चरणाशी शिवबाई नावाची एक भक्त स्त्री बसली होती.
तिला फक्त एकाच गोष्टीचे आश्चर्य वाटले की प्रत्यक्ष श्री दत्तात्रेय प्रभू स्वामींच्या रूपात बाळप्पाच्या घरी आले तरीही त्याला स्वामी आल्याचे भान कसे नाही? तो आपला जपाचे मणी ओढतोच आहे. तेव्हा शिवबाई स्वामींना म्हणाली, स्वामी, आपण आल्याचे बाळप्पाच्या ध्यानात आलेले नाही. तो या क्षणी काय करतो आहे? शिवबाईंना वास्तविक असे विचारायचे होते की बाळप्पा कुठल्या नामजपात गर्क झाला आहे. स्वामी चटकन म्हणाले, तो तरटे विणण्यात गर्क झाला आहे. बाळप्पाच्या कानावर स्वामींचे हे शब्द पडले आणि तो एकदम भानावर आला. स्वामी आपल्या घरी आले आहेत आणि आपण जपातच दंग झालो याचे त्याला वाईट वाटले. स्वामींच्या बोलण्यातल्या गर्भितार्थाची ध्रुव दिशा त्याच्या ध्यानात आली. त्याने स्वामींना प्र साक्षात दंडवत घातला. स्वामींची पूजा केली. स्वामी बाळप्पाच्या घरातून बाहेर पडले तेव्हा सूर्योदय होत होता. बाळप्पाने स्वामींना वंदन करून त्या क्षणापासून स्वामींच्या नामाचा जप सुरू केला. दुसऱ्या दिवशी अगदी पहाटे स्वामी बाळप्पाकडे पुन्हा आले. पलंगावर बसले. बाळप्पा स्वामींच्या नामाच्या जपात एवढा दंग होता की स्वामी आल्याचे त्याच्या लक्षातच आले नाही. शिवबाईंनी स्वामींना पुन्हा कालचाच प्रश्न विचारला की स्वामी, बाळप्पा आज काय करीत आहे? तेव्हा स्वामी प्रेमाने म्हणाले, बाळप्पा कांबळे विणतो आहे. स्वामींचे उद उद्गार ऐकून बाळप्पाचा जीव बहरून आला, कारण स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले होते. तरटाला ऊब नाही, परंतु कांबळ्याला ऊब आहे याचे भान बाळप्पाला आले आणि अखंड स्वामी जपात तो निमग्न झाला. तर मंडळी, पुढील कथेसाठी पुढील व्हिडिओ नक्की ऐका. धन्यवाद.